अनगोळ येथील प्रसिद्ध काळे तलाव समस्यांच्या गर्तेत सापडलाय. आश्चर्याची बाब म्हणजे तलावात पाणी आहे की नाही हे सांगणंही कठीण झालंय. संपूर्ण तलावाला जलपर्णीनी वेढा घातलाय. पाण्याऐवजी तलावामध्ये झुडपे वाढली आहेत. तलावात सांडपाणी तर जातेच, पण परिसरातील नागरिक कचरा देखील टाकतात. त्यामुळे नावाप्रमाणेच हा तलाव काळाकुट्ट बनलाय. काळे तलाव मारुती गल्ली ते महावीर नगरपर्यंत सुमारे 20 एकरमध्ये पसरला आहे. या तलावाच्या काठावरच महापौर शोभा सोमनाचे यांचं घर आहे, पण त्यांनी कधीच या तलावाचा विषय महानगरपालिकेमध्ये उपस्थित केलेला नाही. नाल्यातील दुर्गंधीमुळे स्थानिक नागरिक हैराण झाले असताना महापौरांना याचा त्रास होत नसेल का, असा प्रश्न स्थानिकांना पडलाय. आमच्या प्रतिनिधींनी तलावाला भेट दिली असता या ठिकाणी काठावर कचरा आणि जुन्या घरांचे अवशेष टाकलेले दिसून आले. या संदर्भात आमच्या प्रतिनिधींशी बोलताना शेतकरी सुभाष सांबरेकर म्हणाले की तळ्याच्या प्रदूषणामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. परिसरात रोगराई पसरत आहे. काळे तलावासाठी गेल्या 20 वर्षात सुमारे 1.5 कोटींचा निधी खर्च करण्यात आलाय, पण हा निधी पूर्णतः पाण्यात गेल्याचे तेथील सद्यस्थितीवरून दिसून येते.
नमस्कार, आता आपण आहोत अनगोळ येथील काळे तलाव जवळ. या तलावाची अक्षरशः दुर्दशा झालेली आहे, कारण या तलावात जलपर्णी वाढलेल्या आहेत. पूर्ण तळे जलपर्णीने व्यापलेलं आहे. त्यामुळे तळ्यात पाणी आहे हे देखील समजत नाही. त्यामुळे अपघाताची शक्यता तर आहेच. शिवाय या तळ्यात संपूर्ण अनगोळ आणि परिसरातील सांडपाणी जे आहे ते गटरद्वारे या तळ्यात येतं. हेच पाणी शेतवडीत गेल्यामुळे शेतीचे देखील नुकसान होते. बऱ्याच वेळेला या तळ्याचे डागडुजी करण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण राजकीय अनास्थेपोटी हे तळे अद्यापही अस्वच्छच आहे. जलपर्णीने या तळ्याला अक्षरशः वेढा घातलेला आहे. येथील परिसरातील जे शेतकरी आहेत त्यांचं प्रचंड नुकसान दरवर्षी होत असल्याच्या तक्रारी येथील शेतकरी व्यक्त करतायत. या संदर्भात या तळ्याची जी दुरावस्था झालेली आहे या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी सांबरेकर हे आपल्यासोबत आहेत, ते अधिक माहिती देतील. या तळ्याची जी दुरावस्था झालेली आहे त्या संदर्भात आपण आमच्या प्रेक्षकांना माहिती द्यावी.
हे तलाव जे अनगोळचं आहे ते विख्यात तलाव आहे. हे 26.5 एकरमध्ये ते तलाव आहे. आणि हे तलाव कमीत कमी 15 वर्ष झाली हे तलाव असेच जलपर्णीने विळखा घालत आणि सर्व सांडपाणी ह्याच्यामध्ये येत हे तलाव असंच दूषित होत होत चालत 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 या 2024मध्ये याची दुरावस्था अशी झालेली आहे की जे कोणी येऊन ह्या तलावामध्ये सर्व घाण कचरा व ड्रेनेजचे पाणी, तलाव ह्याचे गटारीचे पाणी सगळं येऊन ह्या तलावामध्ये सगळं सगळं साठत आहे. आणि हे तलाव ह्या ओव्हरफ्लो होऊन हे तलाव सगळं अनगोळ शहरामध्ये सगळं जाऊन ह्या तलावाचं सगळं सांडपाणी जाऊन सगळा कचरा सगळा जाऊन ह्या अनगोळ तलाव अनगोळ शेती हे दूषित झालेली आहे व ह्या अनगोळ शेतीमध्ये हे तलावाचं पाणी जाऊन सर्व नुकसान होत आहे. आणि हे सर्व हे करून प्रशासनानं जरा ह्याच्याकडे जातीनं लक्ष द्यावं. प्रत्येक टायमाला एवढे पैसे सँक्शन झाले, तेवढे पैसे सँक्शन झाले म्हणत म्हणत सगळं प्रत्येक लोक हे करतात. खरं ह्या तलावाचं थोडं तात्पुरतं करतात आणि व परत आणि परत तीच चालू आहे दरवर्षी. आणि राज्य सरकार नाही तर पण केंद्र सरकारतर्फे याच्यावर लक्ष देऊन जरा काहीतरी ह्याचं जरा हे पुनरुज्जीवन करावं. बाकीचे सर्व ह्या बेळगाव जिल्ह्यातील तलाव सर्व सुशोभीकरण झालेले आहेत, परत हे तलाव असाच पडत पडत आहे. आणि ह्या तलावाचं काहीतरी विल्हेवाट लावून आम्हाला अनगोळवासियांना तर थोडं सहकार्य करावं एवढी विनम्र विनंती.
आता आपण पाहिलं की येथील तलावाची जी दुरावस्था झालेली आहे त्यामुळे येथील नागरिकांना शिवाय शेतकऱ्यांना खूप मोठा त्रास होतो आहे, शेतीचं नुकसान होतं आहे. या तलावाची डागडुजी झाली पाहिजे असं येथील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. 2003पासून आतापर्यंत 3 वेळा या तलावाची दुरुस्ती डागडुजी झालेली आहे. मात्र अद्यापही कोट्यावधीचा निधी खर्च करून देखील अद्यापही या तलावाला जलपर्णीचा वेढा पडलेला आहे. जलपर्णीमुळे हे तळे पूर्णपणे व्यापून गेलेले आहे. तर या इतक्या वर्षात जो निधी मंजूर झाला तो निधी गेला कुठे असा प्रश्न देखील येथील नागरिक उपस्थित करत आहेत. येथील नगरसेवक, आमदार आणि कोणतेच लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाहीत अशी देखील येथील नागरिकांची तक्रार आहे. त्या सर्वांनी या तलावाच्या दुरुस्तीकडे, डागडुजीकडे लक्ष द्यावे अशी येथील नागरिकांची मागणी आहे. कॅमेरामन संकल्प शिंदे समवेत चेतन लक्केबेलकर, KMM Belgaum.
तलावातील जलपर्णी काढून तलाव नागरिकांना वापरासाठी उपलब्ध करून द्यावा. शेतीचे नुकसान टाळून हेच पाणी उन्हाळी पिकांना पुरवण्याच्या दृष्टीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरत आहे. कॅमेरामन संकल्प शिंदे समवेत चेतन लक्केबैलकर, KMM Marathi, Belgaum.